मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व दोन्ही उपमुख्यमंत्री रविवारी सातारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. खरं तर विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांचा हा सातारा जिल्हा खूप महत्त्वाचा आहे. यावेळी प्रचंड मोठ्या घडामोडी घडणार आहेत, अनेक प्रवेश देखील होणार आहेत. या संदर्भातच थेट आपल्याशी जोडले गेलेले आहेत शिवसेनेचे सातारा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव. जाधव साहेब, पहिल्यांदा तुमचं महाराष्ट्र लाईव्हमध्ये स्वागत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आत्ता रविवारी पाटण सातारा येथे दौऱ्यावर येत आहेत. दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, अनेक घडामोडी घडणार आहेत. खरं तर नक्की या दौऱ्यासंदर्भात नक्की काय सांगाल?
हे पहा, पाटणच्या दौऱ्यावरती मुख्यमंत्री साहेब येणार आहे आणि विधानसभेच्या तोंडावरतीच हा दौरा असल्यामुळे नक्कीच याला महत्त्व आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली आहेत आणि त्या विकास कामांच्या दृष्टीने साहेबांचं सातारा जिल्ह्यामध्ये आगमन होणार आहे. नक्कीच सर्व शिवसैनिकांमध्ये जोश निर्माण झालेला आहे. 2 दिवसापूर्वी आम्ही सातारा येथे बैठक घेतली, त्यावेळी सर्व शिवसैनिकांनी घरोघरी जाऊन मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये भेटी घेण्याचा कार्यक्रम हा सुरू करण्याचा संकल्प आम्ही सोडला आणि त्याप्रमाणे कामाला सुरुवात करतोय.
नक्कीच जाधव साहेब, खरं तर माझा दुसरा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गटाची बांधणी सध्या कशी आहे आणि महत्त्वाचं म्हणजे महायुतीकडं तुम्ही कोणते कोणते मतदारसंघ या सातारा जिल्ह्यामध्ये मागणार आहात?
हे पहा, सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीने तुम्हाला माहिती आहे की आत्ता आमचे पाटण आणि कोरेगावमध्ये आमचे आमदार आहेतच आणि त्याचप्रमाणे कराड उत्तरमध्ये शिवसेनेने मागच्या वेळी शिवसेनेचा उमेदवार होता आणि सध्याचे भाजपचे जे अध्यक्ष झाले ते धैर्यशील कदम, त्यावेळी सेनेमध्ये येऊन त्यांनी तिकीट घेतलं होतं आणि ते लढले होते. त्याचप्रमाणे पूर्वी आमच्याकडे कराड दक्षिण देखील होता, परंतु आमचा वाई विधानसभा देखील युतीच्या वाटपामध्ये शिवसेनेकडे होता. तुम्हाला आठवत असेल, मी स्वतः 2 वेळा तिथून लढलेलो आहे, परंतु 19ला वाई विधानसभा भाजपने काढून घेतलेला आहे आणि त्यामुळं आमच्या सर्व शिवसैनिकांचं असं म्हणणं आलं आहे की साहेब, आपल्याला खरं तर जर विचारात कोण घेणार नसेल तर 8ही ठिकाणी आपण लढायचं, शिवसेनेच्या माध्यमातून सामोरं जायचं. परंतु जरी ही शिवसैनिकांची भावना असली तरी देखील महायुतीमध्ये आपला पक्ष आपण महायुतीमध्ये काम करतोय, त्यामुळं माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख आमचे मुख्य नेते माननीय एकनाथभाई शिंदे जो आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करणार आहोत.
अगदी बरोबर आहे जाधव साहेब. खरं तर महत्त्वाचा आणि नाजूक तेवढाच प्रश्न, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्याचे आणि ते देखील आपल्याच मतदारसंघातील, म्हणजेच वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघातील, याच मतदारसंघातून आपण इच्छुक आहात का विधानसभेसाठी?
हे पहा, मी इच्छुक आहे का? मी एक लढवय्या शिवसैनिक आहे. मी यापूर्वी तुम्हाला माहिती आहे की मी दोन वेळा लोकसभा लढलो आहे साताऱ्यातून आणि दोन वेळा विधानसभा वाई विधानसभा मतदारसंघातून लढलो आहे. जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हिंदुत्वासाठी आघाडी सरकारमधून बाहेर पडले, त्या क्षणापासून मी एकनाथ भाईंच्या बरोबर मी काम करतोय आणि त्यांनी मला जेव्हा या जिल्ह्याची जबाबदारी दिली त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की तुम्ही वाई विधानसभेची तुम्ही चांगली बांधणी करा, सातारा जिल्ह्यावरती लक्ष ठेवा, परंतु वाई विधानसभेमध्ये तुम्ही बांधणी करा. आणि आम्ही बांधणी करून आम्ही चांगल्या प्रकारे साहेबांनी निधी दिलेला आहे. आज महाबळेश्वरमध्ये इतकी विकास कामं चालली आहेत, वाईमध्ये प्रचंड निधी आला आहे, खंडाळ्यामध्ये पण खरं तर काही आजपर्यंत कोणी निधी देत नव्हतं, परंतु जिल्हा प्रमुखांना माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या युती सरकारच्या माध्यमातून निधी दिला आणि त्यामुळं आम्ही खंडाळ्यामध्ये पण गावोगावी निधी टाकू शकलेलो आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आम्ही कायमच प्रस्थापितांशी संघर्ष केला आहे. खरं तर आम्ही राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये आत्तापर्यंत संघर्ष केला आहे, परंतु कालच्या या लोकसभेच्या अगोदर अजितदादा गट आपल्याकडे आला आणि आत्ता इथले विद्यमान जे लोकप्रतिनिधी आहेत ते महायुतीत आलेत. परंतु आमचा दावा शिवसैनिकांचा आहे, तो दावा आमचा कायम राहणार आहे. त्यामुळं आम्हाला माहिती नाही उद्या काय होईल, परंतु जर तशी वेळ आली तर भाईंचा जो काय आदेश होईल त्याप्रमाणे आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार. त्यामुळं आमची तयारी चालू आहे.
जाधव साहेब, शेवटचा प्रश्न आपल्यासाठी. खरं तर लाडकी बहीण योजना यासारखी योजना ही महिलांसाठी आणली, मात्र याचा फायदा कितपत महायुतीला आगामी विधानसभेसाठी होईल?
का नाही, 100% ठरणार. आज तुम्हाला माहिती आहे, मध्य प्रदेशमध्ये तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे, तिथे देखील याच पद्धतीच्या योजना राबवल्या गेल्या आणि आज 50% महिला वर्ग सातारा जिल्ह्यामध्ये आणि जर महिलांना जर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला जर 1500 रुपये मिळणार असतील तर मला वाटतं आत्तापर्यंत कुठल्याच सरकारने असा निर्णय घेतलेला नाही. त्यामुळं नक्कीच महिला आणि बंधू भगिनी सगळे महायुतीच्या शासनाबरोबर असतील.
अगदी बरोबर आहे. खरं तर धन्यवाद. हे ते पुरुषोत्तम जाधव, सातारा जिल्हा शिवसेना प्रमुख. खरं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्यातील आणि सातारा जिल्ह्याच्या सुपुत्राला शिवसेनेचा किती पाठिंबा मिळतोय हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. आगामी या दौऱ्याच्या संदर्भात खरं तर जाधव साहेब यांनी अत्यंत चांगली माहिती दिली. खरं तर कशा पद्धतीनं पुढचं राजकारण होईल हे आता पाहावं लागणार आहे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.